छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
सर्वप्रथम माझी वैभवजींना विनंती, आपण जरा इकडे आलात तर बरं होईल, माझं एक काम आहे तुमच्याकडे. मला तुमच्याकडे एखादी शाल उधार मिळेल का? एखादी शाल उधार मिळेल? कौतुकाचे खरे हक वैभव खेडेकर आहेत, त्यामुळे त्यामुळे त्यांचं कौतुक आहे. ते आणि तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत आणि आपण सगळे आहोत, म्हणून तुमच्या सगळ्या आलास की काय भूक मला लागली भगिनी. व्यासपीठावरील सर्व मान्यवर, मी तुम्हाला थोडक्यातच सांगणार आम्ही कशासाठी आलेलो आहे. काल सन्मान्य राजसाहेबांचं भाषण तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल आणि याच्याकरता आम्ही पक्षाचा नेता प्रवक्ता अविनाश अभ्यंकर, त्याच्यानंतर आमचे दिलीप कदम राज्य सचिव, बिपिन नाईक संभाजीनगरचे शहर अध्यक्ष, राहुल कामत डोंबिवलीचे शहर अध्यक्ष आणि अमोल आमचे विद्यार्थी सेनेचे संपर्क अध्यक्ष, असे आम्ही सगळेजण तुमच्या भेटी घेणार आहोत. आणि एक गोष्ट सांगायला अतिशय आनंद होतोय की ह्यापुढे संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्याची जबाबदारी जी आहे ती आम्ही वैभव खेडेकरांकडे, त्यांच्याबरोबर आम्ही काम करणार आहोत. त्यामुळे माझी त्यांना की आज आम्ही बोलणार नाही आहोत तर तुम्हाला बोलायचं आहे. तुम्हाला बोलताना इथे जे पदाधिकारी आले, सर्व पदाधिकारी आहेत ना, जे पदाधिकारी आहेत, जिल्हाध्यक्ष, उपजिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, तुमच्याकडे किती पंच गट येतात, किती गण येतात, तुमच्या किती शाखा आहेत, किती शाखा अध्यक्ष आहेत, शहराची रचना कशी आहे, हे आम्हाला थोडक्यात तुम्ही जर सांगितलं सगळ्यांना तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला इथे जे लढायचं आहे हे कुठल्याही परिस्थितीत जिंकण्याकरता लढायचं आहे, हे लक्षात ठेवा. आणि जर राजसाहेब ठाकरे वयाच्या अडतीसाव्या वर्षी पक्ष काढू शकत असतील आणि तो कोणासमोर काढलाय या इतिहासात मी जात नाही. आपल्याला तर फक्त रत्नागिरीमध्ये आपल्या पक्षाचा झेंडा फडकवायचा आहे सर्व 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 ठिकाणी, आणि आपण सगळ्यांनी पूर्ण ताकदीने इकडे मेहनत करायची आहे, ही विनंती खास तुम्हाला मुद्दाम इथे करण्याकरता मी आलेलो आहे. त्यामुळे आता मी जास्ती बोलणार नाही. जर इथे प्रत्येकाने आम्हाला थोडक्यात जर माहिती दिली, महत्वाचे पदाधिकारी आहेत, आपलं नाव सांगा, आपला मोबाईल नंबर सांगा.
तुमच्या काही वैयक्तिक अडचणी असतील त्या सांगा. आणि दुसरी एक गोष्ट पहिले लक्षात ठेवा, या देशाने सन्माननीय पंतप्रधान इंदिरा गांधींचा सुद्धा पराभव पाहिलेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला वाटत असेल कोणी दिग्गज आहे तर असं काही नसतं. आज दिग्गज आणि खरे हे महाराष्ट्राच्या राजकारणात फक्त सन्मान्य राजसाहेब ठाकरेच आहेत, कारण ते जे बोलतात ते प्रत्यक्षात आणतात. बाकी सगळे जे ते सत्तेकरता पुढे मागे झालेले आहेत. जसं ते म्हणतात कोण नक्की कुठे गेलाय हे नक्की कळतच नाही. तो सकाळी एका ठिकाणी असतो, दुपारी दुसऱ्या ठिकाणी, तो तिसऱ्या ठिकाणी तिसऱ्या वेळेला असतो तो. म्हणून आता इथे मी जास्ती बोलणार नाही. माझी खास करून वैभवजी तुम्हाला विनंती राहील किंवा इकडे जो महत्वाचा पदाधिकारी आहे त्यांनी एक एक जणांना बोलवावं आणि त्यांनी पहिलं म्हणजे संपूर्ण तालुक्याची माहिती, हा जो खेड तालुका आहे त्यांनी पहिली ती द्यावी. त्याच्यानंतर तुम्ही जे तालुका अध्यक्ष, उपतालुका अध्यक्ष जे कोणी असतील आणि जी द्याल ती खरी द्या, कुठल्याही प्रकारचं प्रेशर टेन्शन घ्यायचं कारण नाही. आम्ही तुमच्यासारखेच महाराष्ट्र सैनिक आहोत. इथे जरी आमची पदं नेता, प्रवक्ता किंवा अजून काही जरी असली तरी आपण सर्वजण महाराष्ट्र सैनिक आहोत. एक शेवटचं विचारतो, जिंकायची इच्छा आहे का थकलाय सगळे? जिंकायची इच्छा आहे ना नक्की? आता सतरा वर्ष लढलो, पाठीवर हात ठेवून लढ म्हणा असं म्हणायचं नाही, आता पाठीवर हात ठेवून जिंकलो असंच म्हणा, हेच आपल्याला सगळ्यांना आता सांगायचं आहे आणि म्हणून आपल्याला लोकांपर्यंत पोहोचायचं आहे. आणि पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो की आपण सर्वांनी आमचं जे स्वागत केलं ते खरोखर उत्तम होतं. आणि आता माझी खास पुढच्या मान्यवरांना विनंती राहील की या तालुक्याची माहिती कशा प्रकारे तुम्ही द्याल, जी द्याल ती खरी द्या, काय अडचणी आहेत त्या सांगा, कशा प्रकारे पक्ष पक्ष पुढे नेता येईल ते सांगा. कुठल्याही पक्षाच्या पदाधिकाऱ्यावर टीका करताना.